केंद्रीय मंत्री तथा महाराष्ट्राचे प्रभारी भूपेंद्र यादव यांनी बेडर तसंच रामोशी समाजाची बैठक घेऊन विविध प्रश्नांवर चर्चा केली.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मेघदूत या शासकीय निवासस्थानी ओबीसी समाजातील मायक्रो घटकातल्या बेडर तसंच रामोशी समाजाची विविध प्रश्नांवर देशाचे वन, वायू, पर्यावरण मंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे निवडणूक प्रभारी भूपेंद्र यादव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत समाजातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळात कर्ज वाटपासाठी जामीनदार आदींसह जाचक अटी रद्द करून समाजातील गरजवंतांना सुलभरित्या कर्ज उपलब्ध व्हावं, आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांच्या जीवनावर महाराष्ट्र सरकारनं चित्रपट निर्मिती करावी, जाचक अटी शिथिल करून जातीचे दाखले तथा जात पडताळणी प्रमाणपत्र देण्यासाठी शासन आदेश काढण्यात यावा आदींबाबत यावेळी चर्चा झाली. या प्रसंगी राष्ट्रीय ओबीसी आयोग अध्यक्ष हंसराज अहिर, भाजपा प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, ओबीसी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संजय गाते, समाजाचे दौलतनाना शितोळे, ॲडव्होकेट सुरेश गस्ती, ज्येष्ठ नेते बाबुराव जमादार, अंकुश जाधव, चंद्रकांत खोमणे आदींची उपस्थिती होती. यावेळी बसवराज गुजले, संदीप विजापुरे, रवी कावळे, विलास पोतू आदींसह महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून बेडर तसंच रामोशी समाजातील विविध संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी भूपेंद्र यादव यांचा समाजाच्या वतीनं घोंगडी आणि कुऱ्हाड देऊन सत्कार करण्यात आला.